शिरोळ विधानसभा निवडणुकीत परिवर्तन महाशक्ती तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार उल्हास पाटील यांनी प्रचारात गती घेऊन मतदारांपर्यंत पोहोचलेत. प्रचाराच्या आज शेवटच्या दिवशी उमेदवार उल्हास पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत विरोधी उमेदवार असणाऱ्या दोन्ही साखर सम्राटांना धडकी भरवली आहे. दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी व माजी आमदार उल्हास पाटील या दोघांनी मतदारसंघातील शेतकरी मतदार यांच्यात जाऊन घर टू घर प्रचार करून आपला विश्वास संपादन केलाय. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी केलेला आंदोलन चळवळ सांगून विरोधकांचाही समाचार घेत आहेत. आपला लढा हा साखर कारखानदारांविरुद्ध आहे आणि त्यासाठी स्वाभिमानीच्या उमेदवाराला पाठबळ द्यावं असं आवाहन प्रचारादरम्यान मतदारांना राजू शेट्टी यांनी केलंय. नियोजनबद्ध आखणी करत मतदारांच्या पर्यंत पोहोचत केलेल्या चळवळ तसेच कामाच्या जोरावर मताचं दान मागत आहेत. दरम्यान आज शिरोळ शहरातून मोठं शक्ती प्रदर्शन करत मोटरसायकल रॅली काढली. ही रॅली लक्षवेधी ठरली असून या निवडणूक रिंगणात फक्त दुरंगी नाही तर तिरंगी अटीतटीचं होणार असल्याचं दाखवून दिले. यामुळे महायुशक्ती तसेच स्वाभिमानीचं वातावरण चांगलंच निर्माण झालंय.